मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या मंदार आणि ह्या निशाचा साखरपुडा पार पडलेला असतो आणि हा मंदार खूपच खुश असतो, निशा पण खूप खुश असते. तेवढ्यामध्ये मंदार आता ह्या पौर्णिमा काकूंना लगेच बोलतो की मी तुम्हाला आजपासून आई म्हणालो तर चालेल ना? तर पौर्णिमा काकू खूपच खुश होतात आणि बोलतात की हो हो मी काहीच बोलणार नाही. त्यानंतर निशा ही आता या मंदारच्या हातामध्ये अंगठी घालते. आता मंदार हा निशाकडे बघत असतो आणि खूपच खुश असतो. दुसरीकडे कावेरी ही या मंदारकडे खूप रागाने बघत राहते. तिला ह्या मंदारचं सर्व सत्य माहीत असतं. त्यानंतर मंदारसुद्धा आता निशाच्या हातामध्ये अंगठी घालतो आणि हे धर्माधिकारी कुटुंब खूपच सर्वजण खुश झालेले असतात. सुलक्षणा, पौर्णिमा काकू, यश सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तेवढ्यामध्ये आता ही आपली कावेरी जी आहे, कावेरी आपल्या मनाशी बोलते की देवा तूच आता काहीतरी कर, तुलाच काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे, कारण माझे हातपाय आता बंद पडले आहेत. असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये कावेरीच्या मोबाईलवरती फोन येतो, तर कावेरी तो फोन उचलतो. त्या पोलिसांचा तो कॉल असतो. पोलीस ह्या आपल्या कावेरीला सांगतात की अहो तुमचं काम झालं बरं का मॅडम, आम्ही त्या गुंडाला ताब्यात घेतलं. तेवढ्यामध्ये ही कावेरी त्यांना फोनवर बोलते की तुम्ही आत्ताच्या आत्ता इथे या. त्यावेळेस इकडे कावेरी असं जेव्हा त्यांना बोलते तर विद्या हळूच या कावेरीला विचारते की वहिनी काय झालं? तर कावेरी बोलते की आता ते येणार आहे, आपलं काम झालंय. तेवढ्यामध्ये इकडे मंदार जो आहे तो सर्वांना बोलतो की आता हा जो काही साखरपुडा आहे तो पार पडलाय, असं मंदार खूप खुश होऊन कावेरीकडे बघत मंदार हा पौर्णिमा काकूंना सांगतो. ते पौर्णिमा काकू लगेच बोलते की आता साखर नाही तर पेढे वाटायचे पेढे, जा बरं विद्या पेढ्यांचा बॉक्स घेऊन ये, असंही पौर्णिमा काकू विद्यांना पेढे आणण्यासाठी सांगते. तर विद्या ही पेढे आणण्यासाठी आतमध्ये जाते. सुलक्षणा त्यांच्या दोघांकडे खूप खुश होऊन बघत राहते. त्यानंतर मंदार आणि निशा हे त्या ब्राह्मण गुरुजींच्या पायांचे आशीर्वाद घेतात. आपली कावेरी साईडला विचार करत असते. तेवढ्यामध्ये यश या कावेरीजवळ येतो आणि एक्सक्यूज मी असं म्हणतो. तेव्हा आता कावेरी या यशकडे बघते. यश या कावेरीला विचारतो की एक सांगू का? त्यावर कावेरी हळूच यशला बोलते की बोला ना. त्यावेळेस यश बोलतो की आज तुम्ही खूप सुंदर दिसता बरं का. असं जेव्हा यश या कावेरीला बोलतो त्यावेळेस कावेरी ही आता यशकडे बघत राहते. यशसुद्धा आता कावेरीकडे बघतो तर कावेरी यशला thank you असं बोलते. त्यानंतर यश पुन्हा अगदी बारकाईने कावेरीकडेच बघत राहतो. इकडे मंदार आणि ही निशा आता सुलक्षणाचे आणि काकांच्या पायांचे आशीर्वाद घेते. त्यावेळेस यश कावेरीला बोलतो की तुम्हाला अजून काही बोलायचं नाही का? त्यावर कावेरी ही यशला बोलते की कशाबद्दल? त्यावेळेस यश बोलतो की ह्या कपड्यांमध्ये मी कसा दिसतो? तुम्ही मला का बोलल्या नाहीत बरं की तुम्ही छान दिसता म्हणून? असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीला बोलतो. त्यावेळेस कावेरी लगेच बोलते की ट्रेडिशनल कपड्यांमध्ये सर्वजण छानच दिसतात. तर आता यश पुन्हा कावेरीकडे बघतो. यश लगेच ह्या कावेरीला बोलतो की असं विशेष कुणी हँड स्मार्ट दिसत नाही का? त्यावेळेस इकडे कावेरी पुन्हा आता यशकडे बघते.
त्यानंतर इकडे यश आणि कावेरीच्या ज्या गप्पा सुरू असतात तेव्हा आता सुलक्षणाचं लक्ष जे आहे ते कावेरीकडे जातं आणि कावेरी ही यशकडे बघते. त्यानंतर कावेरी आता यशकडे बघते आणि लगेच बोलते की ॲक्च्युली तुम्ही खरोखर बरोबर बोलता. त्यावेळेस संदीप आणि बाबा आज किती स्मार्ट दिसतात ना, असं पण ही कावेरी जेव्हा यशकडे बघत बोलत असते तेव्हा आता यश जो आहे तो पुन्हा कावेरीकडे बघतो, कारण ही कावेरी आता यशची थोडीशी मजा करत असते. तर यश बोलतो की काय संदीप आणि बाबा छान दिसतात का, तर कावेरी हो असं बोलते. तेवढ्यामध्ये इकडे यश ह्या कावेरीला बोलतो की तुम्ही एवढ्या शिकलेले आहेत परंतु मॅनर्स नाही आहे तुम्हाला अजिबात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की असं का बोलले तुम्ही. त्यावर इकडे कावेरी पुन्हा बोलते की ऐका मी तुम्हाला काय बोलते, तुम्ही अगदी मस्त दिसता बरं का ह्या कुर्त्यावर, असं पण ही कावेरी जेव्हा आता यशला बोलत असते तेव्हा यश खूप खुश होऊन कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर यश जो आहे तो आता कावेरीकडे बघतो आणि बोलतो की मला हेच किती वेळचं विचारायचं, मग तुम्ही इतका लेट का केलं बोलायला, असं पण यश आता या कावेरीला बोलतो. त्यानंतर यश जो आहे तो या कावेरीला बोलतो की माझा इतका मोठा अपेक्षाभंग झाला तुम्हाला काय सांगू, असं पण यश जेव्हा कावेरीला बोलत असतो तेव्हा कावेरी खूप खुश होऊन या यशकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे यश सर्व फॅमिलीचे फोटो अगदी सुंदर सुंदर फोटो मोबाईलमध्ये शूट करत असतो. कावेरी बिचारी साईडला उभी असते. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी ह्या सर्वांना बघते. इकडे यश आता ह्या सर्वांचे फोटो काढतो आणि अगदी नाईस फोटो आले तसं म्हणतो. तेवढ्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि यश धर्माधिकारींचंच घर आहे का असं सर्वांसमोर विचारतात. तर कावेरी लगेच त्यांच्याकडे पळत जाते आणि बोलते की हो आतमध्ये या इन्स्पेक्टर. तेवढ्यामध्ये इकडे फोटोशूट करण्याचं काम सुरू असतं. यश ह्या इन्स्पेक्टरला बोलतात की तुम्ही इथे का, तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की हो तुम्ही जी तक्रार दिली होती ना त्या गुंडांना आम्ही अटक केली, असं पण हे इन्स्पेक्टर जेव्हा कावेरीला बोलतात त्यावेळेस इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. निशासुद्धा आता ह्या इन्स्पेक्टरकडे बघतात. त्यावेळेस इकडे विद्या आता खूप खुश होते. विद्या लगेच बोलते की कावेरी वहिनी हा डाव होता तुमचा, मस्त मस्त बरं का, असं पण इकडे ही विद्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे कावेरी ही इन्स्पेक्टरला विचारते की काही कळलं का, त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर हो असं बोलतात. मंदार भालेराव हे नाव घेतलंय त्यांनी, असं पण इकडे इन्स्पेक्टर जे आहे ते जेव्हा कावेरीला बोलत असतात तेव्हा मात्र कावेरी ही आता ह्या मंदारकडे लगेच बघते, कारण मंदार जवळच उभा असतो. हे सर्व काम करण्यासाठी मंदार भालेराव ह्या व्यक्तीने पैसे दिले होते असं इन्स्पेक्टर आता सर्वांसमोर सांगतात. तेवढ्यामध्ये यश लगेच बोलतो की मंदार भालेराव हे नाव मी कुठेतरी ऐकलं, असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस कावेरी आता ह्या सर्वांना सांगते की आपल्याला आता पोलीस स्टेशनला जायला हवं आणि आपल्या निशावर ज्याने हल्ला केला होता त्याचं आपल्याला सत्य समोर आणायचं आहे. आपल्या एखाद्या बिझनेसमधील माणसाचा राग जर त्याने समोर आणला तर काय करायचं. तर आता इकडे यश लगेच बोलतो की आता तर नाव समजलेलं आहे, आता आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. मंदार भालेराव हे नाव ऐकलं मी, असं पण इकडे हा यश जेव्हा सर्वांसमोर बोलतो तेव्हा मंदार खाली बघू लागतो. तेवढ्यामध्ये ही कावेरी बोलते की हे आता आपण खूप सिरियसली घ्यावं लागणार आहे. कोण मंदार आहे त्याला शोधून काढणं खूप गरजेचं आहे असं पण ही कावेरी आता सर्वांना सांगू लागते. मंदारचा चेहरा खूप कावराबावरा होतो, निशा पण खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात आता मंदार जो आहे तो पटकन यशच्या जवळ येतो आणि लगेच बोलतो की अहो, घरामध्ये एवढं आनंदी वातावरण आहे, गुंड पकडले गेलेत, मग त्यांना शिक्षा तर होणारच ना, असं पण हा मंदार आता कावेरीला बोलत असतो. तर कावेरी बोलते की तुम्ही असं कसं बोलता, हे नाही पटत मला, हे सत्य समोर आणायलाच पाहिजे. ते गुंड भाड्याचे होते, परंतु त्यांच्या पाठीमागे नेमकं कुणाचा हात आहे हे सत्य समोर कळायलाच पाहिजे ना, असं कावेरी ही सर्वांना सांगत असते. कावेरी आता पुन्हा सुलक्षणासमोर येते आणि बोलते की मा, तुम्ही तरी समजून घ्या, ही गोष्ट साधी नाहीये. पैसे देऊन गुंडांना पाठवण्यात आलं होतं आपल्या होणाऱ्या जावयाला मारायला, असं पण ही कावेरी आता सुलक्षणासमोर जाऊन बोलत असते. ते गुंड रस्त्यावरचे नव्हते मा, तुमच्या कसं लक्षात येत नाहीये. त्या मंदार नावाच्या माणसाने पैसे त्या गुंडांना दिले आणि त्यांना इथे आपल्या घरी पाठवलं, असंही आपली जी कावेरी आहे ती सर्वांना सांगू लागते. आणि हा सर्व एक प्लॅनिंग होता असं पण कावेरी बोलत असते. त्यावेळेस इकडे आता कावेरी पुन्हा मंदारकडे बघते आणि बोलते की आपल्याला काय माहीत की त्याने कुठल्या गोष्टीचं वैर आपल्यावर काढलं आहे ते. आता विद्या बोलते की वहिनी तुम्ही बरोबर बोलता. त्यावेळेस इकडे कावेरी पुन्हा बोलते की आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जायला हवं आणि हे सत्य समोर आणायला हवं, असं कावेरी ही सर्वांसमोर बोलत असते. तर यश बोलतो की हो, अगदी बरोबर बोलतात त्या. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा बोलते की खरोखर त्या दिवशी निशावरचं जे संकट आहे ते मंदारमुळेच टळलं आणि आपल्या निशाचंच नशीब खूप चांगलं आहे असं म्हणावं लागेल, असं पण ही सुलक्षणा जी आहे ती सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये कावेरी आता या मंदारला पाठीमागून लगेच बोलते की जावई बापू, तुम्ही घरामध्ये निवांत बसा, आम्ही पोलीस स्टेशनला जातो, ह्या सर्व गोष्टीचा मनस्ताप अजिबात तुम्ही स्वतःला करून घेऊ नका, असं पण ही कावेरी जी आहे ती ह्या मंदारला बोलत असते. मी आणि यश आत्ता पोलीस स्टेशनला निशाला घेऊन जातो, असं कावेरी ही जेव्हा मंदारला बोलते तेव्हा मंदार या कावेरीकडे खूप रागाने बघतो. तुला आता इथे समोरच्यांच्या नजर कैदेत बसवते म्हणजे तू काहीच हालचाल करू शकत नाहीये हे मला समजतंय. आज हे नाटक तुझं मी संपवणारच, अशी ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. हा मंदार नेमकं कोण आहे हे आपल्याला आज शोधून काढायलाच हवं, असं कावेरी ही मंदारकडे बघत आपल्या ह्या सर्वांसमोर बोलत असते. तर सुलक्षणा कावेरीकडे बघते, मंदार पण कावेरीकडे बघतो. त्यानंतर ही कावेरी आता निशाचा हात पकडते आणि निशाला बोलते की चल निशा तू आमच्याबरोबर. त्यानंतर इन्स्पेक्टर हा आपला यश, कावेरी आणि निशा हे इन्स्पेक्टरला घेऊन इकडे पोलीस स्टेशनला येतात आणि हा मंदार जो आहे त्याचे आता चांगल्याच बत्त्या गुल झालेल्या असतात, त्याला सुचत नसतं की काय करावं. दुसरीकडे आता निशा ही तिथे पोलीस स्टेशनला येते आणि इन्स्पेक्टर ह्या निशाला विचारतात की हे सर्व जे गुंड आहे ना, एकदा बघ, एकदा चांगले, यातील कुठल्या गुंडाने तुला अडवलं आणि त्रास दिला. तर निशा सर्व गुंडांना आता समोर उभं करण्यात येतं आणि निशा सर्वांच्या चेहऱ्याकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे यश आणि कावेरी समोरच उभे असतात. यश या निशाकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे निशा लगेच आता ह्या आपल्या जिजूंना बोलते की हा आहे बरं का तो गुंड, यानेच मला त्रास दिला, असं निशा एका गुंडाकडे बोट करते आणि दाखवू लागते. तेव्हा मात्र इकडे तो गुंड खूप घाबरतो. ही कावेरीसुद्धा त्याच्याकडे खूप रागाने बघते. तर आता यश लगेच त्याच्यावर धावून जातो, त्याच्या शर्टच्या कॉलर पकडतो आणि बोलतो की माझ्या बहिणीला हात लावायला तुला लाज नाही वाटली का? तेवढ्यामध्ये हे जिजू जे असतात ते बोलतात की पोलीस स्टेशन आहे. त्यावेळेस इकडे हे जिजू जे आहे त्या आपल्या गुंडाला विचारतात की सांग, तुला कोणी करायला लावले होते हे सर्व. त्यावेळेस तो गुंड बोलून जातो की मला मंदार भालेरावने करायला लावलं होतं हे सर्व. आणि तेव्हा आता इकडे निशा खाली बघत असते. यश आपल्या मनाशी बोलतो की हे मंदार नाव जे आहे ते मी ऐकलेलं आहे, परंतु कुठे ऐकलं तेच मला आठवेना, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. कावेरीच्याच तोंडातून हे नाव ऐकलेलं आपल्या ह्या यशच्या लक्षात येतं. यश लगेच आता या कावेरीला बोलतो की तुमच्याच तोंडातून ऐकलं होतं मी मंदार नाव. आता इकडे इन्स्पेक्टर निशा हे सर्वजण कावेरीकडे बघतात. कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता काय बोलू, हा मंदार तर तोच आहे. तर आता इकडे आपली कावेरी पुन्हा बोलते की मला माहीत आहे, तसं मंदार नाव एकाच नावाची खूप माणसे पण असू शकतात ना, असं पण कावेरी आता या यशला सांगत असते. तर यश बोलतो की बरोबर बोलता तुम्ही. कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता याच्यासमोर खरं नाव कसं आणू, असं पण ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तर दुसरीकडे आता मंदार जो आहे तो इकडे घरामध्ये असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावेळेस इकडे हा मंदार जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता काय करावं, मला तर काही सुचेना. तेवढ्यामध्ये इकडे ही विद्या जी आहे ती मंदारकडेच बघत राहते, तिचं लक्ष पूर्णपणे मंदारकडेच असतं. त्यावेळेस आता मंदार जो आहे तो ह्या सुलक्षणाला बोलतो की आत्ताच कुठेतरी साखरपुडा झालाय, बऱ्याच दिवसांमधून घरामध्ये आनंदी वातावरण आहे, पोलीस स्टेशनचं काम जरी पुढे ढकललं असतं तरी जमलं असतं, असं पण मंदार हा सर्वांना बोलत असतो. त्यानंतर इकडे आता ही कावेरी आता आपल्या मोबाईलमध्ये या मंदारचा फोटो दाखवते आणि बोलते की हा माणूस आहे का तो. तर तो गुंड बोलतो की हो, हाच माणूस आहे तो. इकडे ही जी काही आपली निशा आहे ती खूप रडत असते. निशाला हे सर्व सत्य आज समजलेलं असतं. त्यावेळेस इकडे आता कावेरी त्या गुंडाला विचारते की ह्याच माणसाने सर्व करायला लावलं होतं ना? तर हो गुंड बोलतो की हो, यानेच करायला लावलं होतं आम्हाला. तिकडे कावेरी खूप भडकते. कावेरी बोलते की तुमच्यामध्ये डील झालेली आहे आणि तुम्ही एवढं सत्य सांगितलं तरी पण तुम्ही थोडंसं खोटं बोलताय, असं पण कावेरी त्यांना बोलत असते.
हे इन्स्पेक्टर जे म्हणजे जिजू जे असतात ते सर्व गुंडांना आतमध्ये टाकण्यासाठी सांगतात आणि जिजू आता निशाला, यशला आणि कावेरीला समोर बसण्यासाठी सांगतात. आणि ते कावेरीला बोलतात की तुम्ही शांत व्हा, इतकं टेन्शन घेऊ नका. मेन सूत्रधार कोण आहे हे आपल्याला तर लवकरच कळणार आहे, असं पण इकडे हा जिजू जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो. त्यानंतर आता कावेरीकडे घरी येते. मंदार या कावेरीला एकांतात गाठतो आणि लगेच बोलतो की तू किती जरी मला खरं समोर आणण्याचा प्रयत्न केला तरी तुझा काहीच उपयोग होणार नाही, असं पण इकडे हा मंदार जो आहे तो या कावेरीला बोलतो. नेमका आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.